नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज, आपली बोली आपली भाषा.
सावे गावातील ग्रामस्थ विकासाला साथ देतील, माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचं वक्तव्य. देशाचं भवितव्य आणि देशाचा नेता ठरवण्याची ही निवडणूक आहे. या निवडणुकीत सावे तालुका सांगोला येथील ग्रामस्थ कोणत्याही भूलथापांना बळी न पडता विकासाला साथ देतील आणि महायुतीचा उमेदवार असलेल्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सावे गावातून प्रचंड मताधिक्य देतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित गावभेट दौऱ्यात ते बोलत होते. यावेळी खासदार निंबाळकर यांचे मेहुणे संग्रामसिंह जाधव, युवा सेनेचे संपर्क प्रमुख सागर पाटील, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तानाजी काका पाटील, सावेगावचे युवा नेते शाहूराजे मेटकरी, शिवाजी जावीर, दीपक ऐवळे, दीपक दिघे आदींसह सावे गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते. दुष्काळी परिस्थितीत मान नदीला टेंभूचं पाणी सोडल्याबद्दल सावे गावातील शेकडो ग्रामस्थांनी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचं अभूतपूर्व स्वागत केलं. गाव आणि परिसरातून दीपक आबांची सवाद्य आणि जंगी मिरवणूक काढण्यात आली. तसेच दुष्काळी परिस्थितीत नागरिकांसह पशुपक्ष्यांना जीवदान दिलं म्हणून ग्रामस्थांनी माजी आमदार दीपक आबांचा काठी आणि घोंगड देऊन सत्कार केला. पुढे बोलताना माजी आमदार दिपकआबा म्हणाले, माढा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मी आणि आमदार शहाजीबापू पाटील रखडलेल्या सिंचन योजना पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. सांगोला तालुक्यातील एकही गुंठा क्षेत्र शेतीच्या पाण्यापासून आणि एकही नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आमची लढाई सुरू आहे. आपला खासदार हा केंद्रात ज्या पक्षाची सत्ता आहे त्याच पक्षाचा असेल तर वेगाने विकास कामं होण्यास मदत होते, हे आपण गेल्या पाच वर्षात पाहिलंय. खासदार निंबाळकर यांनी सांगोला तालुक्याच्या विकास कामांना नेहमीच प्राधान्य दिलं. ज्यांनी आपल्या विकासाला साथ दिली आपणही त्यांना साथ द्यावी असं आवाहन शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबांनी केलंय.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.